नमस्कार, मी Ashwini, Ashu recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये मस्त अशी खुसखुशीत आपण शंकरपाळी बनवणार आहोत, तेही छान अशी लेअर आलेली. तर बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. त्याआधी नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यासाठी मी घेतलेला आहे एक किलो मैदा घेतलेला आहे, दोनशे ग्रॅम मी साखर घेतलेली आहे, पिठी साखर घेतलेली आहे आणि इथे घेतलेले आहे दीडशे ग्रॅम तूप घेतलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घेतलेलं आहे. पाणी एक ग्लास घेतलं, कोमट आहे पाणी आणि तूप हे आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे कोमट किंवा काटामोड म्हणतात त्या पद्धतीने. आणि थोडीशी वेलची पूड लागणार आहे. आता आपण वजनी माप बघितलेलं आहे, तर आता वाट्यांचं माप किंवा ग्लासाचं माप, सगळ्यांच्याच ग्ला ग्लास असतात, तर ग्लासचं माप मी सांगते. ग्लासच्या मापाने पाच ग्लास मी मैदा घेतलेला आहे, एक ग्लास साखर, पिठी साखर घेतलेली आहे, एक ग्लास पाणी, त्याच ग्लासने अर्धा ग्लास आपल्याला तूप लागणार आहे आणि वेलची पूड. एवढं साहित्य आपल्याला लागले घेतलेलं आहे. आपण छान तूपही गरम केलेलं आहे आणि पाणीही कोमट करून घेतलेलं आहे. आपण प्रथम साखर मैद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. एका परातीत मैदा घेतला, त्यात साखर आपण मिक्स करून घेते. साखर छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. त्यातच घालून घेते वेलची पूड, ती छान मिक्स करून घेते. त्यात घालून घेते अर्धा ग्लास तूप घालून घेते आणि छान मिक्स करून घ्यायचंय. थोडंसं गरम आहे तूप, त्यासाठी अगदी जस जसं लागेल तसं हात घालायचा. पीठ अतिशय छान असं एकजीव करून घेतलेलं आहे तुपाबरोबर आपण. या पद्धतीने आपल्याला मळून मळून घ्यायचं आहे आणि नंतरच पाणी घालायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून मी घट्टसर गोळा मळून घेणार आहे. असाल तर अतिशय घट्ट असं आपण पीठ मळून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी राहिलेलं आहे, ग्लासामध्ये दिसत असेल, अगदी एक ते दोन घोट पाणी राहिलेलं आहे. आणि जेवढं कडक आपण पीठ मळू तेवढं आपल्या शंकरपाळ्या खुसखुशीत होत्या. आणि साखरेचं माप जर थोडं वाढवलं, पावशेर घेतली तरी चालेल, पण जास्तच प्रमाणात घेतली साखर तर आपल्या शंकरपाळ्या कडक होते. बघत असाल तर दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहे, आपलं पीठ छान भिजलेलं आहे. आता छोटा एक गोळा घेते या पद्धतीने. या पद्धतीने गोळा घेतला आणि छान आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आपलं पीठ कडक आहे आणि थोडीशी जाडच आपल्याला लाटून घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. बघत असाल या पद्धतीने आपण जाड ठेवलेली आहे, जास्त पातळी नाही आणि जास्त जाडी नाही, या पद्धतीने आपण ठेवलेली आहे. आता कट करून घेते. साईडचं प्रथम आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि चौकोनी शेपमध्ये आपण कट करून घेणार आहोत शंकरपाळी.
जसे तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने कट करून घेऊ शकता. या पद्धतीने मी चौकोनी करणार आहे, अगदी मीडियम साईजमध्ये. कटर असेल तर कटरीने सुद्धा कट करू शकता. मी सुरीने करते या पद्धतीने आणि मस्त पीस होतात. बघा तशाला या पद्धतीने आपण शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहे आणि इकडे तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेलही गरम झालेले आहे. तेल छान आपल्याला गरम पाहिजे, नाहीतर काय होईल, गरम जर नसेल तर आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या पूर्ण सुटून जातील. त्यासाठी आपल्याला छान गरम पाहिजे तेल. बघत असाल आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता मी सोडून घेते आणि एकाच वेळेस भरपूर साऱ्या सोडायच्या नाही आपल्याला, जेवढ्या बसतील तेवढ्याच सोडायच्या. या पद्धतीने मी सोडून घेतलेल्या आणि लगेच आपल्याला हलवायच्या नाहीये, टच करायचं नाही, सेट होऊन द्यायच्या व्यवस्थित, नंतरच आपल्याला अलगदपणे हलवायचे आहे. बघत असाल मीडियम गॅसवर आपण तळत आहोत आणि खूप छान असे लेअर आलेले आहे आपल्या शंकरपाळ्यांना. बघत असाल आपल्याला मस्त असं गुलाबी रंगावर तळून घ्यायचे आहे. बघत असाल तर आपल्याला दहा ते बारा मिनिटे लागलेले आहे आणि बबल सुद्धा कमी झालेले आहे. म्हणजे आपल्या शंकरपाळ्या छान तळले गेलेले आहे. अतिशय छान असा कलर सुद्धा आलेला आहे आणि शंकरपाळीची प्रोसेस चालूच राहते काढल्यानंतर सुद्धा, म्हणून आपण याच रंगावर काढून घेणार आहोत, गुलाबी रंगावर. सर्व मी काढून घेत आहे. यापुढील सुद्धा शंकरपाळ्या याच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत आणि बनवून सुद्धा घेणार आहे मी. बघत असाल तर अतिशय सुंदर अशा आपल्या शंकरपाळ्या तयार झाल्या आहे आणि एकूण एक शंकरपाळीला छान असा लेअर आलेला आहे आणि खायला सुद्धा तेवढंच खुसखुशीत असं झालेलं आहे. तर आजची recipi कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. recipi आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन recipi संग. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.